रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
करजगी ता.जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी पांडोझरी येथील युवा नेते माननीय सुभाष कांबळे ताकदीने निवडणूक लढविणार. करजगी ता.जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी पांडोझरी येथील युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते माननीय सुभाष कांबळे हे ताकदीने निवडणूक लढविणार आहेत. करजगी ता.जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक दिग्गज उमेदवार मैदानात आहेत. त्यात पांडोझरी येथील सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते माननीय सुभाष कांबळे यांनी ही निवडणूक ताकदीने लढविणार आहेत. त्यांनी संपूर्ण तयारी केलेली आहे. गेले 15 ते 20 वर्षे माननीय सुभाष कांबळे हे जत तालुका व परिसरामध्ये अनेक आंदोलने केलेली आहेत. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमासाठी त्यांनी उपोषणं केलेले आहेत. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. जत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध योजना तळागाळापर्यंत आणण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करणार आहेत. सामाजिक कार्य करत असताना सामाजिक व्यासपीठ बळकट करण्यासाठी ते राजकारणात उतरणार आहेत. तसेच लोकांशी संवाद साधताना लोकांनीच त्यांना राजकीय पटलावर सक्रिय होण्याचा आग्रह धरलेला आहे. लोकांच्या आग्रहाखातर सर्वांच्या साथीने ते करजगी पंचायत समिती मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्धार केलेला आहे. बंधू भगिनींनी त्यांच्या सेवावृत्तीला शक्ती देण्याचा निर्णयही घेतलेला आहे. लोकांनीच निर्णय घेतल्याने ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव दरम्यान ते प्रत्येक गावागावात पोचून त्यांनी अनेकांशी संवादही केलेला आहे. तेव्हा आपुलकी प्रतिसाद त्यांना चांगल्या पद्धतीने मिळाला आहे. त्यांचा हेतू स्वच्छ आहे, त्यामुळेच लोकांनीही त्यांचे प्रामाणिक भावनेने निवडणुकीसाठी आग्रह धरलेला आहे. त्यांच्या सामाजिक कार्याला लोकशक्तीच्या माध्यमातून राजकीय आशीर्वाद देण्याचा संकल्प जनतेने या परिसरात केलेला आहे. त्यामुळे ते आज करत असलेले सामाजिक कार्याला पंचायत समितीच्या माध्यमातून प्रतिनिधी म्हणून जत पंचायत समितीच्या सभागृहामध्ये मोठी बळकटी त्यांना मिळणार आहे. लोकांना अपेक्षित न्याय आणखी ताकदीने देण्याचा त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. मनापासून सामाजिक उपक्रम राबविताना ते कोणत्याही अपेक्षा त्यांनी ठेवलेल्या नाहीत. त्यामुळे लोकांनी आज व्यक्त केलेल्या राजकीय सक्रिय नेतृत्वाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ते स्वतः वचनबद्ध आहे. त्यामुळे ते करजगी पंचायत समितीची निवडणूक ताकदीने लढवणार आहेत. यावेळी बोलताना सुभाष कांबळे यांनी म्हटले आहे की आजपर्यंत सामाजिक उपक्रमातून जनसेवे सेवा केलेली आहे. जनशक्तीच्या जोरावर सामाजिक राजकीय परिवर्तनाची हाक देऊन करजगी पंचायत समिती गटातून एक बळकट संदेश जत पंचायत समितीच्या सभागृहाला ते देणार आहेत. महिला, युवक, युवती, शेतकऱ्यांच्या उन्नतीसह हॉस्पिटल, शेतमालाची निगडीत प्रक्रिया उद्योग, नोकरी उद्योगासाठी तरुणाईला दिशादर्शक उपक्रम राबविण्यासह ते स्वतः या पंचायत समितीच्या परिसरातील गावामध्ये ते सातत्याने प्रयत्न करणार आहेत. पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्यात ते सातत्याने प्रयत्न करणार आहेत व करजगी पंचायत समिती निवडणूक ते ताकदीने लढवणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.